चार जून या मतमोजणीच्या दिवशी मुंबईतल्या नेस्को इथल्या केंद्रात रवींद्र वायकर यांच्या नातेवाईकानं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राशी जोडलेल्या फोनचा वापर केल्यासंदर्भातलं एका वर्तमानपत्रात आलेलं वृत्त तथ्यहीन असल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. मुंबई उपनगर निर्वाचन अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेऊन ही बातमी अत्यंत चुकीची आणि आधार नसलेली असल्याचं सांगून फेटाळून लावली. शहानिशा न करता बातमी दिल्याबद्दल तसंच बदनामी आणि अफवा पसरवल्याबद्दल संबंधित वृत्तपत्राच्या संपादकांना नोटीस जारी केल्याची माहितीही त्यांनी दिली. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ही तंत्रदृष्ट्या फुलप्रूफ यंत्रणा आहे. या मतदान यंत्रासाठी ओ टी पी लागत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
किंवा ओटीपीची गरज नाही, हेच आम्हाला स्पष्ट करायचं होतं. त्याच्यासाठीच आपल्याला सगळ्यांना स्पष्टीकरण मिळण्यासाठी आपण बोलवलं. ही अत्यंत चुकीची बातमी त्या वर्तमानपत्राने दिलेली आहे. आम्ही त्या वर्तमानपत्राला आज नोटीसही इश्यू केलेली आहे, सेक्शन फोर नाईन्टी नाईन आणि फाय झिरो फाईव्ह इव्हनिंग कमिशन आणि आपलं जे मिड डे वर्तमानपत्र आहे त्यांच्या एडिटरला आम्ही आज नोटीस इश्यू केलेली आहे. चुकीच्या बातम्या, कुठलंही तथ्य न असलेल्या आणि कुठल्याही त्याच्याबद्दल तपासणी करूनही न करता बातम्या दिल्याबद्दल त्यांना आम्ही नोटीस इश्यू केली आहे.
वायव्य मुंबईतून शिवसेनेचे रवींद्र वायकर अत्यल्प मतांनी विजयी झाले आहेत.